प्रोत्साहन दिले. ओम साईराम प्रसन्न आकाश शेठ संभाजी खडे आणि रेशमामध्ये हगावणे.
तर काही शेलूकरांचं नियोजन आहे. पाहू शकता लाईट लाईन बघू. अर शानात पाय तुरवला. अर अर. ही आपली नेरलची गँग दिसते गाईज, बरोबर का?
हा, मग नेरल वाले आम्ही नेरलकर.
हा मी पण. कसं काम आहे, कसं काम आहे. काही छोटा bakasur पाहू शकता. तो जय शिवराय, जय आगरी कोळी गाईज. तर आपण आलेलो आहेत गाईज शेलू मैदानावरती. पाहू शकता गाईज क्रेज एकच्या दरम्यानच किती क्रेज आहे पाहू शकता गाईज. खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे गाईज. ब्लॉगला कंटिन्यू करा. थोडा सेटअप करतोय आकाश. तर गाईज पाहू शकता इथे जोडी विन झालेली आहे. दादांना विचारूया. दादा आपलं नाव काय आणि आपल्या बैलांचं नाव?
सुशील गोलंबे. मल्हार आणि पाखऱ्या.
आपण कुठून आलात दादा?
चांदे.
आता शर्यत विन झालेले आहेत का? तर तुम्हाला पुढील शर्यतींसाठी best of luck.
Thank you.
Ganpati Bappa Ekvira माते की. चला गाईज आपण थोडे नवीन आहोत, जरा सांभाळून घ्या व्हिडिओला. आपल्या चॅनलला, आपलं चॅनल देखील नवीनच आहे, थोडं कोऑपरेट करा आपल्याला. पाहूयात आता bakasur, Sonya, sarja कुठे आहेत ते नक्कीच दाखवणार आहे तुम्ही मित्रांनो. mathur देखील आला असेल, भारत देखील आलेला आहे. थोडं मास्क लावतोय गाईज. पाहू शकता मित्रांनो, एक नंबर अड्डा, बिंजोडचा अड्डा, शेलू अड्डा पाहू शकता गाईज. खतरनाक क्रेज आहे आजची गाईज. माझा थोडा आवाज बसलेला आहे गाईज. माझ्या आवाजावरूनच तुम्हाला समजत असेल की थोडी तब्येत देखील डाऊन आहे.
दादा अं, सर्जा कुठे लावलाय?
आलोच. हा दादा बोल ना. सरजा तिकडे चला या.
कुठे नेल का?
येते मग
चला, आपले दादा भेटलेले आहेत इलेक्ट्रिशियन वाले. तर मित्रांनो आपले सावल्याचे दादा भेटलेले आहेत इलेक्ट्रिशियन वाले. दादा आपलं नाव सांगा ना.
वैभव धुळे,
वैभव धुले आहेत, सर्जाची भेट करून देणार आहेत ते आणि मथुरचे खूप मोठे फॅन आहेत.
शुभम बोराडे.
तो गाईज आपण सर्जाला बघायला जाणार आहोत. सर्जा कुठे लावलाय तो बघूया आपण. एकदम सेफ्टी मध्ये सर्जाची प्लॅनिंग असेल गाईज. सो गाईज घाटावर राडा करणारा सर्जा पाहू शकता तुम्ही. रणजित निंबाळकर सरांचा सर्जा. फिटनेस पहा मित्रांनो.
काय माहिती आता.
bakasur ह्याच्या घरात आलता का पळायला?
नाही सांगू शकत ते, शेटलाच माहिती, सचिन शेटला.
सचिन शेटने आणला का त्याला खाली?
आज
अरे तो सारखे हा गेला पण त्याच्यात.
पायऱ्याचा फिक्स नाही का दादा? हा हा का?
ते सचिन शेटलाच माहिती. हा.
काहीच सर्जाची विंजोड शर्यत आहे पण पायरा अजून फिक्स नाही. त्यांची माणसं असं बोलत आहेत.
राजाच्या घरात ट्रिपल सेवनच्या.
तर पाहूया गाईज कोण आहे सर्जाला पायरा. तर मित्रांनो पाहिलंच असेल सर्जा बैल घाटावरती ट्रिपल हिंद केसरी सर्जा, एक नंबर फिटनेस, खतरनाक. सो गाईज महबूब पाहू शकता शेलूच्या अड्ड्यामध्ये आलेला आहे. वेल फिनिशर महबूब आणि कोणता बैल रायबा. तर मित्रांनो आपल्याला फेमस युट्यूबर mayur patil भेटलेले आहेत.
काय बोलतो मित्रा, किती हा कधी आला आज? लवकर आलाय का? हा हा का?
लवकर नाही आता झालो, खूप लांबून आलेले आहे दादा.
हा ना, अरे यायला एक दीड तास लागला वाटतं आम्हाला.
मी हा, मी तर नेरलचा आहे.
वाटलं नव्हतं एवढा लांब आहे. इथलं आहे का तू?
तू कुठं? मी नेरलचा आहे.
हा ठीक आहे. आम्ही तलाजी मस्कोर. आणि आज अ, भरपूर मोठा अड्डा आहे, एवढा भरलाय ना, एवढ्या गाड्या वगैरे मोठ्या मोठ्या गाड्या आलेल्या आहेत, तर एन्जॉय करूया आपण आज.
दादाच्या चॅनलला नक्कीच भेट द्या आणि क्रेज तर आहे तर चॅनलची.
नक्कीच नक्कीच मित्रांनो, चला.
तर गाईच आपण बघिराला बघूया. आता बघिरा बिनजोडची शर्यत आहे आणि राहुल भाई पाटील यांच्या किसनाबरोबर शर्यत आहे बिनजोडची. बघिरा मानिवलीकरांचा.
तर मित्रांनो मानिवलीकरांचा बगीरा पाहू शकता.
मित्र बोल, मी परम मित्र तुमचे, यांच्या फर्निचरचा काम मी केलेलं आहे, बोला असं बोल ना तू जरा.
येस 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 नक्कीच.
हा हा
तर दादा आपलं नाव सांगा
माझं नाव कुणाल गवली आणि आपल्या बैलाचं नाव बगीरा.
आणि आपण आलात कुठून?
मानिवली.
तर कसं आजचं नियोजन?
आजचं नियोजन अं, रणवीर राहुलभाई पाटील यांचा किसना यांच्यावर आपली गाडी आहे आणि आपला पैरा sarja पिसर्वेवाल्यांचा.
हम्म. याच्या आधी किती वेळ शर्ती मारल्यात वगैरे?
याआधी आम्ही सलग आठ गुलाल घेतले.
आठ गुलाल घेतली ती. बिनजोड किती गेल्या?
सगळ्या बिंदू.
हो का.
नाही, जाम गर्दी आहे आज आपल्या या शर्तीना. नाही, आम्ही पहिल्यांदा आलो आहे शर्तीना, त्याच्यामुळे बघून नियोजन खूप उत्तम वाटतं, खूप खूप मन भरल्यासारखं वाटतो. नाही, याच्यानंतर मी प्रत्येक शर्तीला येणार, शंभर टक्के शंभर टक्के प्रत्येक शर्तीला येणार.
फॅन आहे आपला.
शेलू अड्ड्याची आजची क्रेज कशी वाटते तुम्हाला
आज आजच्यासारखी क्रेज कुठंच नाही,
हो बोला. हा,
आज?
कुठल्याच अं, अड्ड्यामध्ये बघितले नाही आजच्यासारखी क्रेज.
तर त्याच्यामध्ये आज थर्टी फर्स्ट आला आहे आणि दुग्ध शर्करा योग झालेला आहे असा आम्हाला वाटतोय. <laughs>
तर दादा तुम्हाला शर्तीसाठी खूप खूप बेस्ट ऑफ लक.
नक्कीच याच्या आधी पण आपल्या मोठे शर्ती झालेत आणि याच्यानंतर पण होतील.
धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो हा होता आपला बगीरा. बिनजोडची शर्यत आहे, ऑनलाईन शर्यत जमलेली आहे.
ऑनलाईन व्हॉट्सअप.
धन्यवाद. सो गाईज आता बरबर करून करून कसा सुकलेला आहे, तर पाण्याची बाटली घ्यायला लागेल आपल्याला. गाईज पाहू शकता क्रेज, शेलू अड्ड्याची क्रेज पाहू शकता. गाईज यज्ञेश तुले भेटलेले आहेत आपले जोयलीचे. बिंजोरची शर्यत आहे वाटते त्यांची.
नंद्या जोवेली एक्सप्रेस नंद्या.
नंद्या, जोयलीकरांचा नंद्या आहे. आपल्याला खूप खूप शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
आणि हो या माणसाला तर ओळखत असाल, जाईल तिथं खाईल, <laughs> जाऊ तिथं खाऊ. चल हे पण बाजू थर्टी बस असल्या कारणाने चिकनचे पकोडे या खायला या, थोडीशी एनर्जी. शेटने आपल्याला पकोडे दिलं. इकडे बघ याकर माणूस. चाक पडला गाईस, गाईस चाक पडला बैलगाडीचा. दुरला बघा, कार दुरलाय का काय हो, चाक पडला. मित्रांनो सुट्टीचा सामान इथनं होत आहे, सुट्टी इथून होते गाईस, सुट्ट्या इथून होत्या. रास सुट्ट्या पडल्या आम्हाला. लाईफ टाईम सुट्ट्या सुट्ट्या.
लय गोंगाट रे, लय गोंगाट, जाम गोंगाट. शिस्तीचे पालन करा, शिस्तीचे पालन करा. गावठी किंग, गावठी जाम. हो तिथे bakasur ना राजा वाटतं. हा बाग तिकडे जाऊ चल, bakasur ना राजाला बघायला. गाईस पाहू शकता इकडे जोड्या. बा बाबा रास कसऱ्यावर घ्या जोड्या. बा बाबा रास. मित्रांनो, bakasur आणि राजा पाहू शकता. bakasur आणि कडावकरांचा राजा. bakasur आणि लक्ष आहे बिंजोरची शर्यत. लक्ष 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 आणि कोणतरी दुसरा आहे, आहे दुसरा आहे. लक्ष आणि भारतचा Shankar. काहीच पाहू शकता कॅमेरा लावलेला आहे. काहीतरी नवीन उपक्रम राबवण्यात ब्लॉगला ब्लॉगला
अरे वो असं काय करतो?
हिंद केसरी bakasur आणि आताच नुकताच बिंजोरच्या शर्यत मारलेला अं, सोनू गोपतराव यांचा राजा. तीन सते नाही म्हणतो.
विठ्ठल ड्रायव्हर पाहू शकता, हे आहेत घाटावचे एक नंबरचे ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर. तर गाईज आपले युट्यूबर पाहू शकता, फिरता फोटोग्राफर दादा आपल्याला भेटलेले आहेत. दादांनी ड्रोन देखील आणलेला आहे.
आपल्या चॅनलवर ड्रोनचे कंटेंट असतात. फिरता फोटोग्राफर चॅनलला सबस्क्राईब करा
नक्कीच सबस्क्राईब करा फिरता फोटोग्राफर.
आणि भाऊच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या.
धन्यवाद.
काय
राहुल दादा आपले ड्रायव्हर आहेत आज गाडीवरती, डायरेक्ट टॉपचा गेअर टाकतात. राहुल दादा काय सांगू शकता, ड्राव ड्रायव्हर असल्यावर कशी कंडिशन असते आपली?
डायरेक्ट टॉप. काय सांगू शकत ते काय काय नाही, फक्त काय स्वतःची हिमतीवरचा केले, डेअरिंगचा केले, घाबरला तर गेला.
घाबरला तर
स्वतःवरती विश्वास आणि बस हिंमत, बाकी काय नाही.
स्वतःवरती विश्वास पाहिजे फक्त. याच्यामध्ये कसं ड्रायव्हरला पहिला दुसरा तिसरा घेत नसतो, डायरेक्ट टॉपचा.
डायरेक्ट टॉप टाकायला लागतो. टॉप जर नाही टाकला डायरेक्ट बाहेर.
तर दादा आपल्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद भाई.
तो काही ड्रोन उडवलेला आहे, म्हणजे आता बकासूरची शर्यत लागेल बहुतेक लगेचच. फिरता प्रो फोटोग्राफर यांनी ड्रोन उडवलेला आहे, पाहू शकता. Drone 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 guys, दोन दोन ड्रोन उडवलेले आहेत. दोन दोन ड्रोन दोन दोन ड्रोन उडवलेले गाईज. काय क्रेज आहे शेलू फाटीची, शेलू मैदानाची क्रेज बघा गाईज. अजून किती ड्रोन उडतील. मास लावा, मास लावा. लागेल लागेल. थोडी चलबिचल आहे गाईज, पब्लिक ऐकत नाही, थोडीशी चलबिचल चालली आहे आयोजकांविषयी. बकासूरची गाडी आज लागत आहे. जास्त असल्या कारणाने गाड्या सोडत नाहीयेत. बापू थांबा, बापू गाड्या नका सोडू. बापूंनी गाड्या थांबवल्यात. ए हर्षद, ए हर्षद, ए mathur बेन.
रे ढकलू नका रे, ए युट्यूबर याव ढकलू नका, ए युट्यूब वाल्यांना धक्का लावू नका रे, नाही तर कायदेशीर कारवाई केली जाईल. हा ना, त्याचीच लावली आता. एक कांद्यावर घेऊया.
ए सोडा रे.
बकासूर आणि सोनू गोपतराव यांचा राजा बिंजोर. याला आपलं फॅन आहेत, हा आपलं फॅन आलेलं आहेत आणि एसी घेऊन नाही आलं पाठी.
लागली पाहिजे गाडी मागं त्याने हरवा.
काट काट बघा गाईज, काट काट वाया बिया तोडून आणल्यात माणसं आठवासाठी. या बघा, या युट्यूब धक्का नका लावू, मी टाकताय या बेकारी, मी कॉमेडी जास्त घेऊन
याला बाहेर तरी काढा, जाऊ दे, बाहेर तरी काढा, नका बोलू त्यांची वाईट, जाऊ दे.
पडलो तर वाट लागेल. मला दिसतो चांगला दिसतो मला.
एकटाच झाला गाडी.
या दोन पक्षी उडला तिथं कधीपासून, त्यांचा आता पंख दुखत असतील.
मोहिल तुम्हाला झुमकर रे, मोहिला झुमकर झालेला.
अरे यो मोहिल शेठ का कामाचा का ना? ए मोहिल शेठ,
कुठं त्याचा फोटो काढ.
अर्धा तास झालेला आहे मित्रांनो, पब्लिक काय बाजूला होतच नाही, पाहू शकता पब्लिक आहे का काय आहे काय
ए घ्या ना रे.
बकासूर बकासूर
इटल लाव दे रे.
अरे त्यांच्याच गाडीला आहेत कॅमेरे.
अरे इटल लावर.
थांबा थांब गाईस, बकासूरची सुट्टी होत आहे आता. युट्यूबरांना धक्का अजिबात लावू नका.
ए मोईल सोड सोड. ए मोईल सोडून दे. मामा सोड.
अमरे धक्का नका लावू रे.
मामा सोड. मामा बाई लागतो. जाऊ दे मामा.
काय तिथं बुऱ्या बुऱ्या हे बुऱ्या काय पण घ्या, फुकाट घ्या, काय पण घ्या, फुकाट घ्या, बुऱ्या आहे आपल्या इथं. काय पण घ्या, शेलू अड्ड्यामध्ये आल्यावरती काय पण घ्या, फुकाट घ्या, बुऱ्याकडून फुकाट घ्या सगळा. आता आपले फ्रेंड्स भेटलेले आहेत काही फ्रेंड्स आपले, याचं लग्न करायचे, पोरगी असली तर द्या.
तो एक पोरा आला बघा वा कुठं तरी बघा.
रास पैसा आहे, अठ्ठावीस एकर जमीन आहे, दोन फ्लॅट आहेत, दोन गाल आहेत, तीन फ्लॅट, रास एरिया का पैसा आहे. वडापावचा धंदा, रोजचा धंदा दहा हजार रुपये धंदा होतो.
हा मग दहा हजार रुपये पण आता
फक्त फक्त पोरगा रिक्षा चालवतो म्हणून पोरी नाही देत, पण पोराचा स्वभाव एक नंबर आहे.
काही नाही, चल जाऊ पुढे जाऊ.
आपला खास फ्रेंड आहे. ये रे काय गेल्या.
मित्रांनो आता बदाम शेक घालतो घाला. मित्रांनो आता बदाम शेक देतो. जास्त मित्र गोला करू नका. ए बुरिया बुरिया दोन बदाम शेक दे. आपला मित्र परिवार बुरिया. याला ओळखतो का? काहीच बघू शकता बकासूरची परत शर्यत आहे.
हे सरजा ना,
अजून एक शर्यत होणार आहे बकासूरची.
सरजा
बकासूर आणि sarja का?
सरजा हा sarja वाटत.
हा bakasur आणि sarjaची शेपूट आले, शेपूट शेपूट आले. गाईच शेलू पाठीवरती खास साताऱ्यावरून दादा आलेले आहेत. दादा काय सांगू शकता आजचं नियोजन?
शेलूचं मैदान खूपच सुंदर पार पडतंय आणि खूप चित्तथरारक शर्यती आपणास प्रेक्षकांना पाहायला मिळतात.
हम्म क्रेज काय आहे शेलूची? पब्लिक
पब्लिक शेलूचं एकदम मस्त आहे. सर्वांनी सर्व बैलांना प्रतिसाद व्यवस्थित दिलेला आहे. शेलू फाटीवरती सर्व शर्यती चांगल्या प्रतीने पार पडत आहेत.
सोन्या आलाय गाईज, सोन्या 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 सोन्या.
वाट लावली तुम्ही,
अरे थोडक्यात थोडक्यात मोये मोये सगळ्या लाईनीत गाड्या सुटल्यात, गाड्या सुटल्यात
थोडक्यात वाट लायला. हा बरं झालं.
गाड्या. आता रपारप सोडतील एका मागे एक, बघ ना. घ्या आवाज.
चालतो ना मस्त.
सो गाईज पब्लिक जास्त असल्या कारणाने आणि गाड्या देखील जास्त असल्या कारणाने गाड्या इथेच थांबवलेल्या आहेत. आपला ब्लॉग आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला भरपूर प्रेम द्या. Thank you so much. बोल बोल ना. Bye bye guys, like.
करा, फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा.
थर्टी झालं. तो काहीतरी डायलॉग आहे ना.
पाहू शका शकता एवढ्या गाड्या रिटर्न आलेल्या आहेत, म्हणजे त्याला त्यांना पळायला चान्स भेटलेली नाही. लवकर अड्डा भरून देखील गाड्या पेंडिंगला, सर्व बहुतेक गाड्या पेंडिंगला राहिल्या. एवढी गर्दी होती गाईज. तर चला आता घरीच जाऊया. बाबा गाडीवरती घाण बा मित्रांनो, गाडीचा अवतार नाही बघ, देवरी घाण झाले.